नमस्कार प्रेक्षकांनो, मालिकांची दुनिया या चॅनलमध्ये तुमचे स्वागत आहे. lakshmichya pavlani या मालिकेमध्ये आपण बघणार आहोत की आता घरातले सगळेजण बाहेर आवाज देत असतात की अद्वैत दार उघड, कारण आता कला आणि अद्वैत रूममध्ये असतात आणि त्यांच्या रूममध्ये काहीतरी झालं आहे हे मात्र घरच्यांना वाटतं. इकडे मात्र अद्वैत आणि कलाच्या रूममध्ये आग लागलेली असते, ती विझवण्याचा ते प्रयत्न करत असतात. दुसरीकडे अद्वैत मात्र आग विझवण्याचा अजून प्रयत्न करत असतो, कारण आग वाढतच जाते. इकडे आता कला पण खूपच घाबरलेली असते, परंतु घरातले मात्र सगळेजण आवाज देत असतात की दरवाजा उघड, नक्की काय झालं आहे, दार उघड, दार उघड. आणि इकडे मात्र आता रोहिणी आणि राहुल हे खुश असतात. दुसरीकडे कला सतत सांगत असते जरा सांभाळून. तेवढ्यातच आता कलाच्या हातून एक कॅन्डल पडते आणि तिच्यामागे सुद्धा आग लागते. हे मात्र आता अद्वैत बघतो आणि तो जोरातच खरे म्हणून ओरडतो आणि तिला आपल्या जवळ घेतो, कारण आता तिच्या अंगावर आग पडणार असते. त्यामुळे आता अद्वैत प्रचंड घाबरतो. दुसरीकडे आता अद्वैतला त्रास सुद्धा होत असतो, कारण त्याला दम्याचा त्रास असतो. इकडे कला मात्र चांदेकर सर आपण बाहेर जाऊ असं म्हणत त्याला ओढतच बाहेर घेऊन जाते. इतक्यात ते दोघं दरवाजा उघडतात आणि आता बाहेर जाण्याचा प्रयत्न करू लागतात, परंतु आग इकडे वाढू लागते आणि रूमच्या बाहेर सुद्धा धूर वगैरे येत असतो. त्यामुळे आता काका वगैरे सगळेजण खूपच काळजी करू लागतात, नक्की काय झालं आहे. दरवाजा मात्र खोलण्याचा ते खूप प्रयत्न करत असतात बाहेर पडण्याचा, परंतु दरवाजाही लवकर उघडला जात नाही. त्यामुळे आता सगळेजण टेन्शनमध्ये येतात. इकडे रोहिणी म्हणते आता या आगीमध्ये दोघे जण संपले पाहिजे, अगदी जळून खाकच व्हायला पाहिजे. येणाऱ्या भागात आपण बघणार आहोत की दरवाजा उघडला जातो आणि मागे वा सगळेजण, मागे वा सगळेजण असं म्हणत अद्वैत आणि कला रूमच्या बाहेर पडतात. दुसरीकडे अद्वैत पुन्हा एकदा रूममध्ये घुसतो. त्यानंतर मात्र आता तो रूममध्ये घुसून आग विझवण्याचा पुन्हा प्रयत्न करतो आणि कला सुद्धा पाण्याच्या बादल्या आणून सोबत रॉकेट सुद्धा त्यांना मदत करत असतो आणि ही आग विझवण्याचा प्रयत्न करतो. इकडे मात्र आता कला म्हणते मला राहून राहून असं वाटतं आहे की हा फक्त एक अपघात नव्हता, या सगळ्यामागे एकच कारण आहे, कुठल्या तरी व्यक्तीला मी या घरामध्ये नको आहे म्हणून ती व्यक्ती असं करत आहे असं मला वाटतं आहे आणि असं कोण आहे हे मला शोधायला हवं, त्याला मी या घरात नकोय, असं कोण आहे असा ती विचार करते. दुसरीकडे काजल मात्र सोहमला दारूच्या अवस्थेमध्ये घरी सोडायला येते आणि हे बघून अद्वैत आणि कला यांना प्रचंड धक्का बसतो. मालिकेच्या अशाच नवनवीन भागांसाठी आपल्या चॅनलला नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.